कंगना राणावत हिच्या कानाखाली मारणाऱ्या CISF महिलेला बॉलिवूडकडून मोठी ऑफर. कंगना राणावत हिच्यासोबत अत्यंत हैराण करणारा प्रकार घडला. या घटनेनंतर मोठी खळबळ बघायला मिळाली. हेच नाही तर लोकांनी या घटनेनंतर संताप व्यक्त केला. नुकताच कंगना राणावत ही लोकसभा निवडणूक जिंकली आहे. कंगनाने मंडीमधून निवडणूक लढवली. कंगना राणावत हिच्यासोबत CHANDIGAD विमानतळावर धक्कादायक घटना घडली, ज्याचे काही व्हिडिओ आणि फोटो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसले. या प्रकरणानंतर कंगना राणावत हिच्याकडून तक्रार देखील दाखल करण्यात आली. CHANDIGAD विमानतळावर CISFच्या कर्मचारी महिलेने थेट कंगना राणावत हिच्या कानाखाली मारली. या महिलेचं नाव कुलविंदर कौर आहे. या घटनेनंतर कुलविंदर कौरला ताब्यात घेऊन तिला निलंबित देखील करण्यात आले. आता याच कुलविंदर कौर या सोशल मीडियावर चर्चेत आहेत. अनेकांनी कुलविंदर कौर नेमकी कोण याबद्दल प्रश्न उपस्थित केले गेले. कंगना राणावत हिच्या कानाखाली मारण्यात आल्यानंतर बॉलिवूडच्या कलाकारांकडून काहीच भाष्य त्यावर केलं गेलं आहे. आता डान्सर विशाल ददलानीने एक पोस्ट शेअर केली आहे. विशाल ददलानीची पोस्ट पाहून अनेक विविध चर्चा रंगताना दिसत आहेत. अनेकांना विशाल ददलानीची पोस्ट पाहून धक्काच बसलेला आहे. विशाल ददलानीने थेट त्या CISF महिलेचं कौतुक केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Chandigarh.